नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पालकांनो, आपल्या मुलांशी आपलं जे नातं आहे त्यावरून आपली मुलं आपल्याशी कधीच खोटं बोलणार नाहीत जर आपण या गोष्टी केल्या तर. मग माइंडफुल पॅरेंटिंगचा वापर करून आपण मुलांबरोबरचं जे नातं आहे ते आपण अधिक घट्ट करू शकतो. मग आता माइंडफुल parenting म्हणजे काय याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये मुलांचे पालनपोषण करणे ही पालकांसाठी खूप आव्हानात्मक गोष्ट झालेली आहे. प्रत्येक पालकाला वाटते की आपल्या मुलाला योग्य शिकवणी मिळायला पाहिजे, शिकवण मिळायला पाहिजे आणि आपल्या मुलांनी त्या एक चांगली व्यक्ती म्हणून समाजामध्ये नाव कमवायला पाहिजे. घर, ऑफिसची जबाबदारी सांभाळताना मुलांकडे दुर्लक्ष होत असेल आणि त्यांना वेळ देणं पालकांना कठीण जात आहे. पण एका आगळ्या वेगळ्या parenting पद्धतीचा वापर करून तुम्ही मुलांबरोबरचं नातं जे आहे ते घट्ट करू शकता. माइंडफुल पॅरेंटिंगचा वापर करून मुलांबरोबरचं हे नातं पालक अधिक घट्ट करू शकतात. पण माइंडफुल parenting म्हणजे काय, आज आपण याविषयी जाणून घेणार आहोत. माइंडफुल पॅरेंटिंगच्या मदतीनं मुलांमध्ये सहानुभूती निर्माण होते. मुलांच्या मनातील गोष्टी समजून घेणं हे जास्त गरजेचं आहे. त्यासाठी माइंडफुल पॅरेंटिंगचा वापर करून मुलं आणि आईवडिलांच्यामध्ये असं एक घट्ट निर्माण नातं होतं. मुलं सर्व गोष्टी त्यांच्याशी शेअर करू लागतात. पालकांनी मुलांबरोबर विचारपूर्वक संवाद साधावा. अनेकदा तणावामध्ये असताना पालक मुलांबरोबर नकारात्मक भावना व्यक्त करतात. त्याचा थेट परिणाम मुलांच्या मानसिकतेवरती होतं. त्यामुळे मुलांनी नेहमी सकारात्मक गोष्टींवरती मुलांबरोबर आपण पालकांनी चर्चा करायला हवी. त्याचबरोबर माइंडफुल पॅरेंटिंगमध्ये मुलांच्या मनातील भावना लगेच कळतात. अनेकदा मुलं वेगवेगळ्या भावना व्यक्त करत असतात, ज्यामुळं त्यांच्या मनात नेमकं काय सुरू आहे हे आपल्याला कळत नाही. पालकांनी अशा वेळी त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नये. त्यांना जाणीव करून द्यावी की त्यांच्या भावना आपण काय करत आहोत, समजून घेत आहोत. मुलांबरोबर मनमोकळा संवाद साधा. त्यामुळं मुलंही तुमच्याबरोबर प्रत्येक गोष्ट शेअर करतील आणि ती कधीही खोटं बोलणार नाहीत. मुलांबरोबर मैत्री करा, ती आनंदी राहतील त्यासाठी सतत प्रयत्न करत राहा. मुलांसाठी काय चांगलं आहे किंवा काय चांगलं नाही आहे हे त्यांना समजावून सांगा आणि त्यावेळी त्यांच्याशी प्रेमाने बोला, ज्यामुळं त्यांना वाईट वाटणार नाही आणि मुलं ही गोष्ट अगदी लवकर शिकतील. त्यामुळं माइंडफुल parenting या गोष्टीचा वापर करून धकाधकीच्या आयुष्यातही जर एखाद्या पालकांना अशी खंत असेल की आपल्याला आपल्या मुलाला वेळ देता येत नाही किंवा योग्य पद्धतीने घडवायला अडचणी येत आहेत, अशा वेळेस अशा काही टिपचा वापर करून तुम्ही नक्कीच तुमच्या मुलांशी एक चांगलं नातं तयार करू शकता, जेणेकरून आपल्याला आपल्याकडून एक चांगली पिढी निर्माण होईल. धन्यवाद.